हॅलो स्टुडंट्स, आज आपण शिकत आहोत present continuous tense. Present continuous tense म्हणजे चालू वर्तमान काळ. आपण अगोदर simple present tense, simple past tense आणि सिम्पल फ्युचर टेन्स हे शिकलो आहोत. तर आज आज आपल्याला चालू काळ शिकायचे आहेत. त्यातील पहिला काळ आहे चालू वर्तमान काळ, म्हणजेच इंग्लिशमध्ये याला म्हणतात प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. तर या काळाचा उपयोग आपल्या नावावरूनच स्पष्ट होतो, कारण की याच्यामध्ये काय आहे, चालू वर्तमान काळ म्हणजेच एखादी क्रिया चालू आहे असा अर्थ व्यक्त करण्यासाठी हा काळ वापरला जातो. आता कंटिन्युअस टेन्स वाक्य कसं ओळखायचं, तर ज्या वाक्याच्या शेवटी त आणि नंतर आहे, आहेत, आहेस असे शब्द, म्हणजेच वाक्याच्या शेवटी त आहे, मी येत आहे, मी जात आहे, मी लिहित आहे असे असे शब्द असतील, म्हणजे शेवटला काय आहे, त आहे असे असतील तर ते वाक्य चालू वर्तमान काळाचे आहे. तर आपण याची रचना बघूया. अगोदर यामध्ये कर्ता घ्यावा लागतो, नंतर एम is R हे कर्त्यानुसार यूज करावं लागतं आणि क्रियापदाचे चौथं रूप आणि ऑब्जेक्ट. I असेल तर एम, I सोबत नेहमी एम लिहितात आणि आय सोडून, आय हा एक वचनी आहे पण आय सोबत इज घेत नाही तर आय घेतात. आय सोडून कोणत्याही एकवचनी शब्दासोबत इज वापरतात. आणखी एक वचनी कर्ते कोणते आहेत, शी, ही, दिया, म्हणजे एखादं नाव असेल तर तो ही एकवचनी कर्ता असतो. दिया, सूरज, तनू, इशिका, इट हे जे एकवचनी कर्ते आहेत त्यासोबत काय यूज करावं लागेल मग आपल्याला हेल्पिंग व्हर्ब म्हणून इज. तर she is, he is, Diya is, Suraj is, Tanu is, Ishika is आणि it is असे आपल्याला वाक्य कर्त्यानुसार हेल्पिंग व्हर्ब यूज करायचं आहे. यानंतर अनेकवचनी कर्त्यासोबत कोणता शब्द घ्यायचा मग, तर अनेकवचनी शब्दासोबत नेहमी आर वापरतात. फक्त यू हा एकवचनी पण आहे आणि अनेकवचनी पण आहे. यू यू सोबत आर वापरतात. They, we, Suraj and Diya, Diya and Tanu and you. आता हे अनेकवचनी कर्ते आहेत तर यासोबत काय यूज केला जाईल मग आर. आता आपण त्याची उदाहरणे बघणार आहोत. मी जात आहे, आता याचं वाक्य कसं तयार होईल इंग्लिशमध्ये, मी मी म्हणजेच काय आय, जात आहे, शेवटला काय त आहे, म्हणजेच हे वाक्य कोणतं आहे मग चालू वर्तमान काळाचं. मी जात आहे, जात आहे जातो म्हणजेच काय गो. तर मग आता आपल्याला व्ही फोर घ्यायचं आहे. स्ट्रक्चर काय आहे काय आहे याचं, S plus am is are plus V four plus object. म्हणून आपल्याला अगोदर आय घ्यावं लागेल आणि आयनुसार आपलं आयसोबत कोणतं हेल्पिंग वर व्हर्ब येतं नेहमी एम, तर I am going. तर वाक्य कसं तयार होईल मग I am going.
खाली ही रचना दिलेली आहे. आय हे काय कर्ता आहे आणि ॲम is R हे हेल्पिंग वर्ब आप हेल्पिंग व्हर्ब आहे आणि आपण ते कर्त्यानुसार ॲम घेतलेलं आहे. आणि गो, गोचं व्ही फोर आहे, म्हणजेच गो व्ही वन आहे, तर I N G लागल्यावर व्ही फोर तयार होतं. आता तो जात आहे या वाक्याचं कसं होईल मग? He is going. ते जात आहे, They are going. तू जात आहे, You are going. यामध्ये subject you, am is are, यूनुसार आपण आर घेतलं आणि गोचं व्ही फोर म्हणजे गोईंग. आता दिवाळी येत आहे याचं वाक्य कसं तयार होईल सांगा बरं. दिवाळी येत आहे म्हणजे कर्ता कोणता आहे? दिवाळी. तर मग दिवाळीचं काय येईल? Diwali is coming. मी शिकवत आहे, तर शिकण्या शिकवण्याला काय आहे? टीच. मग आय सोबत काय येईल? Am. I am teaching. मी बसची वाट पाहत आहे म्हणजे I am waiting for bus. मी इंग्रजी शिकत आहे. आता शिक शिकण्यासाठी काय आहे? लर्न. तर मग व्ही फोर काय येईल? लर्निंग. I am English. मी शिकत आहे. आता यामध्ये फक्त शिकत आहे तर काय येईल मग? I am learning. मी शाळेत जात आहे. I am going to school. आम्ही जात आहोत. आम्हीसाठी कोणता क काय घ्यावं लागतं? आय आम्हीसाठी कोणता वर्ड आहे? वी. वी नंतर कोणतं हेल्पिंग वर्ब? आर, म्हणजेच वी आर गोईंग. तुम्ही शिकत आहात. तू आणि तुम्हीसाठी कोणता शब्द वापरतात? यू. तर यू नंतर काय येईल मग? इज येईल का आर येईल? करेक्ट. You नंतर काय येईल मग? आर. You are learning.
ते लिहित आहे. ते म्हणजेच काय, तर इंग्लिशमध्ये काय म्हणतात ते? They. They are writing. लिहित आहे म्हणजेच लिहिणे, राईट आणि V four I N G म्हणजेच व्ही फोर म्हणजेच V one plus I N G, writing. तर कळालं आपण काय शिकलो आज मग? चालू वर्तमान काळ म्हणजेच हा हा काळ, याच्यामध्ये काय स्पष्ट होतं की क्रिया चालू आहे. अतिशय सोपा काळ आहे आणि तुम्ही जर याची खूप मोठे वाक्य तयार केले, याची प्रॅक्टिस केली तर हा काळ तुम कधीच चुकणार नाही. फक्त तुम्हाला हेल्पिंग व्हर्ब कोणत्यासोबत काय वापरायचे हे एकदा प्रॅक्टिस करा. शी, ही, दिया, मीन्स कोणतेही नाव घेतलं तुम्ही, कितीही नावासोबत घेतलं त्यासोबत काय घ्यायचं आपल्याला? इज घ्यायचं. आणि अनेक वचन असेल तर आर घ्यायचं, यू सोबत देखील आर घ्यायचं आहे आपल्याला. मी जात आहे, असे कितीही वाक्य तुम्ही तयार करू शकता. Thank you.